काय ग, झाली का तयारी?
अगं, तयारी तर चालूच आहे. तू नऊवारीमध्ये किती सुंदर दिसतेस.
अगं, हे तर काहीच नाही. त्या शेजारच्या डुंबरे वहिनी आहेत ना, त्यांनी नऊ नऊ नऊवाऱ्या घेतल्यात.
काय म्हणतेस, नऊ नऊवाऱ्या कुठून घेतल्यात ग?
कुठून घेतल्या असेल काय माहित ग.
पण मला माहिती आहे या डुमरेताईंनी कुठून आणल्या या साड्या.
काय म्हणतेस, कुठून?
अरे, तुम्हाला निर्मितीची ऑफर माहिती नाहीये का?
नाही ग.
अरे, आपल्याला तर घरं घ्यायची, प्लॉट पण घ्यायचे आणि अगदी घसघशीत असा पन्नास हजारांचा बोनस सुद्धा. याच्याबरोबर आपल्याला मिळणार आहेत खास नवरात्री निमित्त नऊ नऊ साड्या, त्याही रंगांनुसार आणि नऊवारी साडी. सगळ्यात भारी असते आपली नऊवारी. आपल्या ओतूर शहरामध्ये प्रथमच निर्मिती केशवराज घेऊन येत आहे नवरात्री निमित्त आपल्या हक्काची जागा. पर्यटन तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण, ब्याऐंशी ओपन प्लॉटने सर्व सुविधांनी उपलब्ध असे. Collector N A T P sanction, one time maintenance आणि स्वतंत्र असा सातबारा. आपल्या या नवरात्री निमित्त आपण खरेदी करूया. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.